नमस्कार मित्रांनो, तुर्की या देशामध्ये जेव्हा भूकंप आला होता तेव्हा भारताने ऑपरेशन दोस्त अंतर्गत तुर्कीला मदत केली. पण जेव्हा भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं तर तुर्कीने पाकिस्तानला लष्करी मदत केली. त्याचबरोबर असाच अजून एक देश आहे अझरबैजान, याने सुद्धा तुर्कीप्रमाणेच पाकिस्तानला लष्करी पाठिंबा दिला. मित्रांनो, आपण जर हे दोन्ही देश बघितले, तुर्की आणि अझरबैजान, तर यांच्या देशाचा जो काही जी डी पी आहे त्यामध्ये पर्यटनाचा एक मोठा वाटा आहे आणि या पर्यटकांमध्ये भारतीय पर्यटक जे आहे ते मोठ्या प्रमाणावर आपल्याला बघायला मिळतात. मग आता भारतीय पर्यटकांनी अझरबैजान आणि तुर्कीला बॉयकॉट करावे का, कारण यांनी युद्धादरम्यान पाकिस्तानची मदत केली आहे. तर याबाबतचा हा व्हिडिओ. मित्रांनो, तुर्की आणि अझरबैजानने काय भूमिका घेतली ती आपण बघूया. जेव्हा आपण ऑपरेशन सिंदूर दहशतवादाच्या विरोधात लॉन्च केलं त्यानंतर तुर्कीने त्याचं वर्णन ॲग्रेसिव्ह एस्कलेशन आणि अझरबैजानने त्याचं वर्णन प्रोॲक्टिव्ह अँड डिस्टेबलायझिंग अशा स्वरूपात केलं. मित्रांनो, दोघांनी आपल्यावर टीकाच केली. यानंतर जर बघितलं तर तुर्कीचे जे राष्ट्राध्यक्ष आहे यांनी यापूर्वीही काश्मीरचं समर्थन केलं होतं युनायटेड नेशनमध्ये पाकिस्तानच्या बाजूने, आणि या युद्धाच्या वेळी त्यांनी त्यांचे सुंगार ड्रोन जे आहे तर ते पाकिस्तानला पुरवले. हे स्वस्त ड्रोन जे आहे ते भारतामध्ये पाकिस्तानने पाठवले आणि भारताचे जे मिसाईल आहे एअर डिफेन्स सिस्टम त्यांनी त्यांना पाडलं. पण एक मिसाईलसाठी सात ते दहा लाख रुपये खर्च येतो आणि हा जो ड्रोन असणार आहे हा पन्नास हजार ते एक लाखाचा ड्रोन असणार आहे. म्हणजे तुर्कीने अशा प्रकारे पाकिस्तानची मदत केलेली आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर जर बघितलं तर तुर्की आणि अझरबैजानमध्ये भारतीय पर्यटकांची संख्या आपल्याला मोठ्या प्रमाणावर बघायला मिळते. दोन हजार चोवीसचा जर विचार केला तर तीन लाख तीस हजार पर्यटक जे आहे ते तुर्कीमध्ये फिरायला गेले होते. आपले बॉलिवूडमधील जे काही सेलिब्रिटी आहे ते पण मूव्ही शूट करण्यासाठी तुर्कीमध्ये जातात. दोन हजार तेवीसच्या तुलनेत पर्यटक वीस टक्क्याने वाढले. तुर्कीमध्ये इस्तांबुल, अंतेल्या, कपाडोसिया हे शहर जे आहे ते फेमस आहे. त्याचबरोबर अझरबैजान जर बघितलं तर दोन हजार चौदा मध्ये या अझरबैजानमध्ये चार हजार आठशे पर्यटक जात होते. आता दोन हजार चोवीस मध्ये दोन लाख त्रेचाळीस हजार पाचशे पर्यटकांनी इथं अझरबैजानला भेट दिलेली आहे. अझरबैजानमध्ये जी काही राजधानी आहे बाकू, तर त्याला जे काही टॉपचे पर्यटक भेट देतात त्यामध्ये पहिल्या टॉप पाच मध्ये भारतीय पर्यटकांचा आपल्याला नंबर इथं बघायला मिळतो. आपण जर बघितलं तर दुबई, ताशकंद यासारख्या ठिकाणांना पर्याय म्हणून अझरबैजानची राजधानी बाकूला भेट दिली जाते. मित्रांनो, हे जे देश आहे यांच्या अर्थव्यवस्थेमध्ये मोठा हिस्सा जो आहे तो पर्यटनाचाच आहे आणि आपल्याला तिथं घाव घालणं गरजेचं आहे. जसं की इंडियन ट्रॅव्हल कंपनीने एक निर्णय घेतलेला आहे बघा, त्यांनी काय केलं तर तुर्की आणि अझरबैजानचे पॅकेज जे आहे ते सस्पेंड केलेले आहे. आणि आपल्याला इथं कौतुक करावं लागेल is my trip dot com जो आहे, त्याचबरोबर कॉक्स अँड किंग्ज आहे, त्याचबरोबर ट्रॅव्हमिंट आहे, तर यांनी तुर्की आणि अझरबैजानचे पॅकेज जे आहे ते रद्द केलेले आहे. मित्रांनो, तुर्की आणि अझरबैजानमध्ये फिरण्यासाठी जाण्यापेक्षा आपल्या देशातच किती सुंदर पर्यटन स्थळ आहे. अंदमान निकोबार आहे, लक्षद्वीप आहे, त्या व्यतिरिक्त आपल्या पूर्ण देशामध्ये वेगवेगळी पर्यटन स्थळं आहेच की.
आपण जर बघितलं तुमच्या या निर्णयामुळं भारताच्या पर्यटनाला बूस्ट मिळेल. अगदी तुर्कीतून येणारे जे काही ॲपल आहे ते पुणेकरांनी काय केलेलं आहे तर त्याला बायकॉट केलं. मग आपण या फिरायला जाण्यास का बायकॉट नाही करू शकत या दोन देशामध्ये? तर तुमचं यावर काय मत आहे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्ही जर एम पी एस सीची तयारी करत असाल किंवा तुमच्या ओळखीतल्या कोणी जर तयारी करत असेल तर त्यांना आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायला लावा, टेलिग्राम चॅनल आणि इन्स्टाच्या पेजला फॉलो करायला लावा. थांबूया आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.